नुकतेच अख्ख्या महाराष्ट्राला सुन्न करणारी घटना रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात घडली. बलात्काराच्या आरोपाखाली अटकेत असणारा व्यक्ती पॅरोलवर बाहेर येऊन त्याने एका 3 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची घटना घडल्याने सर्वत्र या घटनेचे पडसाद उमटत असून सिन्नर येथूनही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीने देखील सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व MIDC police ठाण्यात निवेदन देऊन आरोपीस कडक अशा शिक्षेची मागणी केली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडगाव परिसरात ही घटना घडली. पॅरोलवर अलिबाग तुरुंगातून बाहेर आलेल्या आरोपीने एका आदिवासी समाजातील 3 वर्षीय बालिकेवर बलात्कार केला. त्यानंतर तिची हत्या केली. तिथेच तिचा मृतदेह आढळला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. आरोपी हा तेथील गंगोदे परिसरातील रहिवासी असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. याआधीही बलात्काराच्या आरोपाखाली तो तुरुंगात गेला होता. घटनेचा सर्वच स्तरातून संताप व्यक्त होत असून सदरील घटनेचे पडसाद सर्वत्र उमटत आहे. सिन्नरमध्येही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सदरील गुन्हेगारास कडक शिक्षा व्हावी यासाठी सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व MIDC police स्टेशनला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, दिलीप केदार, गौतम खरात, प्रियंका त्रिवेदी, सचिन ओझा, मेघा दराडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र अत्याचार निर्मूलन समितीतर्फे आज समितीचे पदाधिकारी संदीप भाऊ, सचिन भाऊ ओझा, ओझा madam advocate, Darade madam, Trivedi madam आणि त्यांचे जे सहकारी यांनी आज सर्वांनी मिळून आम्ही मुसळगाव पोलीस स्टेशन येथे 2 दिवसापूर्वी पेण, पनवेल, रायगड येथे जी लहान मुलीवर जो अत्याचार करण्यात आला त्या संदर्भामध्ये सरकारला एक जाग यावा आणि सरकारने त्याची दक्षता घ्यावा. कारण ह्या राज्यामध्ये, हे बिहार राज्य नाही, हे महाराष्ट्र राज्य आहे आणि बिहारसारख्या घटना या महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहे. याचं सरकारने गांभीर्य घेऊन ज्या ज्या ठिकाणी असे असे अत्याचार होते तिथे एक स्क्वॉड निर्माण करणं गरजेचं आहे. यापूर्वीचे बरेचसे स्क्वॉड निर्माण झालेले आहे, परंतु ते मला वाटतं कार्यरत नाही आहे. कारण जर असे स्क्वॉड जर असतील तर अशा घटना होणं गरजेचं नव्हतं आणि अशा घटना थांबवणं गरजेचं होतं. उलट अशा घटना घडत आहे, दिवसेंदिवस त्याचा परिणाम समाजावर होत आहे. म्हणून महाराष्ट्र अत्याचार निर्मूलन समितीतर्फे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की अशा घटना राज्यामध्ये, देशामध्ये आणि खेडेगावामध्ये होता कामा नये, असा त्यांना एक इशारा देण्यामध्ये आला. कारण कसं आहे की ज्या गोष्टी घडतात घटना घडून गेल्यानंतर प्रशासन त्याच्यावर काही करत नाही. एक 4-5 वर्ष होता, महिने होता, दिवस होता, विसरून जातात, परंतु त्याची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा होत असते. म्हणून ही घटना पुन्हा होऊ नये. जर समजा अशी घटना परत झाली तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र अत्याचार निर्मूलन समिती, आम्ही संयुक्त विद्यमानाने आम्ही असा प्रोग्राम राबवू की त्याची दखल महाराष्ट्र शासनाला घ्यावा लागेल आणि तेव्हा ती कायद्या सुव्यवस्थापनाचा जो विषय निर्माण होईल त्याला सर्वस्वी जबाबदार हा महाराष्ट्र सरकार असेल. कारण हे बिहार राज्य नाही आहे. बिहारमध्ये चालत असेल, यूपीमध्ये चालत असेल, दिल्लीमध्ये चालत असेल, महाराष्ट्राची जनता ही कदापि असं खपून घेणार नाही आहे.
रायगड येथील पेण येथील आदिवासी समाजातील 3 वर्षीय वैभवी जयराम वाघमारे हिच्यावर एका नराधमानी अतिप्रसंग करून तिला ठार मारण्यात आलं. त्या नराधमास कठोर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही सिन्नर तहसीलदार, Sinnar police station, Musalgaon police station यांना निवेदन दिले आहे. तरी आमच्या मागण्या लवकरात लवकर सरकारपर्यंत पोहोचून त्या नराधमास कठोर कठोर कारवाई होऊन जेणेकरून असे कृत्य परत कुठेही महाराष्ट्रात किंवा भारत देशात घडू नये त्यासाठी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. तरी सरकारने आमच्या निवेदनाची लवकरात लवकर दखल घेऊन समोर आरोपीस कठोर कारवाई करून कठोर कारवाई करावी, नाहीतर अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने तीव्र असं महाराष्ट्रात आंदोलन छेडण्यात येईल.
निर्मूलन समिती शाखा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती शाखा सिन्नर तर्फे आम्ही आज Sinnar police station, Musalgaon police station तसेच दंडाधिकारी मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे रायगड येथे पनवेल तालुक्यात जी एक 3 वर्षाच्या बालिकेवरती अतिप्रसंग झाला व तिची निगरून हत्या करण्यात आली, अशा हे कृत्य समाजाला काळीमा लावणारे असून त्या संदर्भात शक्ती विधेयक हे जे नवीन सरकारने एक बिल पास करत आहेत त्याचा विचार करून लवकरात लवकर ह्या आरोपीला अटक करून त्यांच्यावरती 21 दिवसाच्या आत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, जेणेकरून असे कृत्य करणाऱ्या नराधमांना नराधमांवर एक वचक बसेल व कोणत्याही महिलेकडे कोणत्याही चुकीच्या नजरेने बघताना महाराष्ट्रातील जनता ही 10 वेळेस विचार करेल. कारण दरवेळेस असे प्रसंग महाराष्ट्रात वारंवार होतात, परंतु त्याच्या संदर्भात कोणी आंदोलन देत नाही, आंदोलनही करत नाही, निवेदनही देत नाही. आज सिन्नर शहरात अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे जे निवेदन देण्यात आलं आहे त्याचा सर्वस्वी विचार करून ह्या निवेदनाचा पुढे सरकारने विचार करण्यात यावा, लवकरात लवकर आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
या वतीने आज सिन्नर तहसीलदार, सिन्नर पोलीस स्टेशन व मुसळगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील पेण येथील आदिवासी समाजातील एका 3 वर्षीय बालिकेवरती अतिप्रसंग करून तिचा खून करण्यात आला.
तो आरोपी अजूनही मोकाट आहे, त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. त्याच्या विरोधात आम्ही आमच्या समितीच्या मार्फत यांना निवेदन दिलेलं आहे. अशा प्रकारच्या घटना कुठेही घडता कामा नये यासाठी कायद्यामध्ये अंमलबजावणी लवकरात लवकर कठोर शिक्षा त्या आरोपीला व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन आमच्या निवेदन हे वरच्या स्तरावर पाठवून समोरच्या व्यक्तीवरती कठोर कठोर कारवाई व्हावी.